सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ अर्जंट विक्रीसाठी निघालेला सातपाणी एन ए लेआउट सेंक्शन नवीन टू बी एच के घर विक्रीसाठी घेऊन आलो आहे. यामध्ये बोर, पाच हजार लिटर पाण्याचा टँक, नळ कनेक्शन, तीस फुटाचा रोड, दिशा पूर्व आणि नवीन बांधकाम असलेला हा टू बी एच के घर विक्रीसाठी आहे. या घराचा हा हॉल आहे. बाहेरून पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहे आणि तीन मजलीपर्यंत आपण या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करू शकतात. अशा प्रकारचं हे नवीन घर विक्रीसाठी आलेलं आहे आणि ही प्रॉपर्टी अर्जंट विक्रीसाठी आहे. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. या घरापासून नवीन झालेले शाहू कॉलेज, चन्नाबसवेश्वर कॉलेज तसेच नवीन होत असलेले पोद्दार इंग्लिश स्कूल, पार्वती मंगल कार्यालय दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट फक्त पंचेचाळीस लाखाच्या जवळपास असेल तर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. ही प्रॉपर्टी जास्त दिवस राहणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसशी संपर्क करून या घराला पाहून व्हिजिट करून लवकर फायनल करू शकतात. या घरातलं हे किचन आहे. तसेच या घराच्या किचनच्या पाठीमागे युटिलिटी एरिया, देवघर आणि वरील बाजूला लेंटेन सोडण्यात आलेलं आहे. आणि या घराचं बांधकाम हे नवीन असल्यामुळं डायरेक्ट आपण या ठिकाणी राहायला येऊ शकतात. आणि प्राईम लोकेशनमध्ये असलेली तीस फूट रोड, सातपाणी एन ए लेआउट सेंक्शन असलेलं हे घर विक्रीसाठी आहे. ज्या ग्राहकांचं बजेट हे पंचेचाळीस लाख असेल तर त्यांनी या घराला नक्की व्हिजिट करा. जास्त दिवस ही प्रॉपर्टी राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी राहणार नाही. तसेच या घराच्या वरती आणखीन एक रूम, टॉयलेट बाथरूम आहे, ते पण आता आपण पाहणार आहोत. आणि या ठिकाणी बोरला चांगलं पाणी आहे. तसेच पाच हजार लिटर पाण्याचा टँक, कॉर्पोरेशनचं नळ कनेक्शन, तीस फुटाचा रोड, दिशा पूर्व असलेलं हे घर आहे आणि किंमत फक्त पंचेचाळीस लाख अशी सांगण्यात आलेली आहे. वरील बाजूला अशा प्रकारे एक पत्र्याची रूम आणि टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, वंदे मातरम.